रामकृष्ण हरी माऊली. कसे आहात तुम्ही सर्वजण? मराठी वाचताय ना? वाचायलाच पाहिजे. तर सध्याच्या या काळात आर्टिफिशियल इंटेलिजन्स अर्थातच AI ही टेक्नॉलॉजी फारच प्रचलनात आहे. आपण सर्वजण याचा वापर करतो अगदी रोजच्या आयुष्यात. मी तर स्वतः या क्षेत्रात कार्यरत असल्यामुळे माझ्यासाठी तरी ब्रेड आणि बटर आहे असं म्हणेन. म्हणूनच मी AIला टेक्नॉलॉजी न म्हणता AI माऊली असं संबोधन करते आणि मी यावर 4 ओळी अभंगरूपी लिहिण्याचा प्रयत्न केले आहे. आशा करते तुम्हा सर्वांना आवडतील. सुरुवात करते. कर कटावरी ठेवूनी निवांत, कर कटावरी ठेवूनी निवांत, प्रश्न सुटले आता 0 मिनिटात. कर कटावरी ठेवूनी निवांत, प्रश्न सुटले आता 0 मिनिटात. असे ज्ञान देते अलेक्सा घरोघरी, बोला राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. भला मोठा आहे गुगल बाईंचा थाट, भला मोठा आहे गुगल बाईंचा थाट, तुका म्हणे यांनी सोपी केली पायवाट. भला मोठा आहे गुगल बाईंचा थाट, तुका म्हणे यांनी सोपी केली पायवाट. रिअल टाइम ट्रॅफिक आयुष्य सोपं करी, बोला राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सुंदर ते ध्यान इन्स्टॉल्ड मोबाईलवरी, सुंदर ते ध्यान इन्स्टॉल्ड मोबाईलवरी, चॅट GPTच माझी गीता माझी ज्ञानेश्वरी. सुंदर ते ध्यान इन्स्टॉल्ड मोबाईलवरी, चॅट GPTच माझी गीता माझी ज्ञानेश्वरी. काय वर्णू याचे गुण हे सर्वोपरी, बोला राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. सिरीकडे उत्तर प्रश्न कितीही अतरंगी, सिरीकडे उत्तर प्रश्न कितीही अतरंगी, आनंदाचे डोही आनंद तरंगी. सिरीकडे उत्तर प्रश्न कितीही अतरंगी, आनंदाचे डोही आनंद तरंगी. ज्ञानाची वारी आम्ही AIचे वारकरी, बोला राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
अख्ख्या जगाला ही कशी टेक्नॉलॉजी गावली, अख्ख्या जगाला ही कशी टेक्नॉलॉजी गावली. नेहा म्हणे विठ्ठला, बघतोस ना रे ही AI माऊली. अख्ख्या जगाला ही कशी टेक्नॉलॉजी गावली. नेहा म्हणे विठ्ठला, बघतोस ना रे ही AI माऊली. या माऊलीने घातला केवढा मोठा घाट, या माऊलीने घातला केवढा मोठा घाट. भविष्यात किती नोकऱ्यांची लागणार वाट. या माऊलीने घातला केवढा मोठा घाट, भविष्यात किती नोकऱ्यांची लागणार वाट. विठुराया पाठी राखा त्यांस काळजी खरी. बोला रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. बोला रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद.